व नाफेड संदर्भात काय अपडेट आहे त्याची बी माहिती आपण पुढे जाणून घेऊया.
हाँ ठीक.
जो चलता है उसको टिक करते क्या?
दो मिनट रुकना, पहले उनको बता देता ना.
पहले चलता क्या देखिए, क्वालिटी चलती क्या, मेन वो इम्पोर्टेंट है, वो इम्पोर्टेंट है.
हाँ
तुमको नहीं चली तो विषय खत्म.
चलो, वो आपला कोणता है, कोणता वक्कल का लफड़ा बीस का कोणता? हेलो, उसको एक वक्कल को क्या एक वक्कल के वास्ते पूरी मंडी खराब करने के लिए पूरी नहीं बोला उसको दे दे भाई, जान दे. हेलो
आज आपल्यासोबत आहे शेतकरी बांधव, त्यांनी या ठिकाणी माल आणला होता. बघू शकता त्यांचा या ठिकाणी माल आहे. किती कट्टे माल दादा?
सोळा काय छत्तीस कट्टे.
छत्तीस कट्टे. तर किती एकरमध्ये सोयाबीन होती?
ते गंज आठ नऊ एकरमध्ये होती ती, पण आज हा काय आणले आमचा आठचा आला.
आठ नऊ एकरमध्ये का? तर काय उतार आला एकरी तुम्हाला साधारण? एकरी आठचा उतार आला, म्हणजे आठ क्विंटल का आठ कट्टे?
हम्म. हा ते आठ कट्टे.
एकरी आठ कट्टे. तर मग काय क्विंटल झाले समजा एकरी?
पहा आता काय क्विंटल पडत.
म्हणजे चार क्विंटलच झाले समजा एकरी.
ते लय पातळ होतं आमचं.
पातळ होतं का?
हम्म.
बरोबर आहे. आणि खर्च किती येतो बरं सोयाबीनला एकदम नांगाटी बसून तर गाडं भाडं मार्केटला आणेपर्यंत?
गंज येतोय तरी त्या फवारण्या दोन तीन गा पुन्हा खत,
हां
पुन्हा पेर पेरणी, ते गंज खर्च येतो.
हां
हॅलो.
काय सोंगणी ते?
सोंगणी मळणी ते गंज लांब जात आहे.
हां
ते चार पाच हजार रुपये सोंगायला घेते, दीडशे रुपये कट्टा काढायला घेते,
हां हां गाडी भाडं
गाडी भाडं घेते पन्नास रुपये पोतं.
पन्नास रुपये क्विंटल का एक पोतं?
एक कट्टा.
म्हणजे क्विंटल मागं शंभर समजा.
हा
मग नुसतं समजा मळणीचे तीनशे रुपये आणि आणाचे एक शंभर रुपये, आपले चारशे रुपये क्विंटल नुसतं हेच चाललं मळणीचं आणि आणा भाड्याचं.
हा हा हा
बरोबर आहे. मग सोयाबीन पीक पुरतं का नाही पुरत?
हा
केली पाहिजे सहा सात हजार तेव्हा सोयाबीन पुरण पीक.
सात हजार.
नाही तर या ठिकाणी सोयाबीनचा आता आपल्याला खता औषधाचे भाव तेच आहे वाढे.
वाढेल ना यंदा.
हां, कशाचे भाव?
तेराशे रुपयाला वीस तेरा झालं आता ते, साडे तेराशे तेराशे.
हां, दहा वीस वर्षापासून सोयाबीनचे भाव हेच आहे वाढे?
कमी झाले ना.
सोयाबीनचे भाव कमी झाले आणि खत खताचे वर गेले.
हा, आणि खताचे भाव वर गेले.
म्हणजे खर्च शेतीला लागणारा खर्च वाढला आणि शेतीमालाचे भाव कमी झाले.
हा, कमी झाले.
बरोबर आहे. मग शेतकऱ्यांनी कोणतं पीक घेतलं पाहिजे? आता आपलं इतकं वय झालं समजा, कोणतं पीक सा शेतकऱ्याला तारणार ठरण?
आता काय तेच का आता कोणतं कोणतं समजा आता
हा, तुमच्या अनुभवानुसार कोणतं पीक शेतकऱ्याला तारणार ठरण बाबा, कोणतं पीक घेतलं पाहिजे?
हेच पाहिलं ना, हेच पुरत होतं, पण आता हे बी नाही पुर राहिलं ना.
हा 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 सोयाबीन पाहिलं ना, ॲव्हरेज बी चांगलं त्याचं, एक दहा बारा क्विंटल व्हायचं आणि भाव पाच हजाराच्या पुढं होता तेव्हा पुढं जायते आणि खर्च कमी होता.
हा हा खर्च कमी होता, आता खर्च वाढा मग कमी होऊ राहिला.
बरोबर आहे.
या ठिकाणी दादा, तुम्ही कोणत्या गावचे?
देवपिंपळगाव.
देवपिंपळ गावचे. तुम्ही किती एकर मध्ये सोयाबीन पेरली होती?
एक एकरमध्ये
एक एकर मध्ये किती उतार आला बरं?
समजा दहा अकरा क्विंटल वीस कट्टे झाले.
वीस कट्टे आले का?
हा, एक एकरमध्ये.
कोणतं वाण होतं?
हे ग्रीन गोल्ड आहे ना.
ग्रीन गोल्ड आहे का?
हा.
बरं बरं. तर किती खर्च येतो सोयाबीनला बरं एकरी?
स्वतः केला तर कमी खर्च येतो.
हा हा
पदरून जर केला मग दुसऱ्या कोणसाने करून गेला तर जास्त खर्च होतो.
बरोबर आहे.
हा.
मग सोयाबीनला किती भाव पाहिजे समजा अंदाजे आपला, तेव्हा सोयाबीन पीक पुरण बाबा खर्चाच्या मानानं?
कमीत कमी कमीत कमी सहा ते साडेसहा हजार रुपये सोयाबीनला भाव पाहिजे.
सहा ते साडेसहा हजार तेव्हा सोयाबीन पीक पुरण.
हो, पुरतं सोयाबीन पीक पुरतं तर.
हा हा कारण की खर्च वाढलेला आहे, त्या तुलनेत भाव नाही वाढले.
खर्च वाढलेला आहे. भाव नाही वाढले, भावडी तेच चालू आहे. भावडी दोन तीन वर्षांनी तेच भाव चालू आहे.
बरोबर आहे. काहून गडबड केली, थांबली काहून नाही?
हे पावसामुळं ना.
असं आहे का?
हां, आणि जरा काही लोक देणं घेणं, लोक देणं घेणं, मीटरचे पैसे ना.
हा हा देणं घेण्यामुळं. हा, मीटरचे पैसे.
हां, मग त्याच्यामुळं गडबड केली ना.
बरोबर आहे. हा हा
हां,
शासनाचा हमी भाव तर पाच हजार तीनशे अठ्ठावीस आहे, तिकडे कोण टाकली?
पण तिड तिकडे न्यायला पुरत नाही ना आपल्याला.
कसं काय?
ते पैसे कधी येते काय येते तिकडे, तर दोन महिने जाते.
हा हा पैसे यायला उशीर आहे.
हां हां.
बरोबर आहे. चालतं या ठिकाणी शेत.
आणि आपलं करणार नाही कोणी, पोर लहान लहान आहे.
हा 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 हा
हां, पोरी मोठल्या त्या पोरी लग्न झाले.
बरोबर आहे.
हां, पण ते आपण स्वतः करतो म्हणून आपलं काय नाही, घरीच सोंगली सगळे सगळे मेहनत घरीच.
बरोबर आहे, बरोबर.
हां,
पण मग कोणतं पीक घेतलं पाहिजे स्व शेतकऱ्यांना? सोयाबीन घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे?
सोयाबीन घेतली पाहिजे, पण त्याला भाव वाढून द्यायला पाहिजे सरकारनं.
बरोबर.
हां, आता दुसरे पिकं दुसरे पिकं राहिलेच नाही ना, जुने पिकं येतच नाही आता, मुगं येत नाही.
भाव वाढला पाहिजे. नाही येत. हा
पण ते दुसरे उडीद, ते उडीद येत नाही बाबा, दुसऱ्या भानगडी येत नाही आता, पहिली पिकं येत नाही ना आता.
हा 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 हा
मग आता सोयाबीनसारखीच चालू आहे आमच्याकडे आता.
बरोबर आहे, बरोबर.
हां, सरकीला काय आता सात हजार देऊ राहिले आता गावात सुरू खरेदी.
सरकीला काय भाव पाहिजे? असं आहे का गावात?
हां, नाही पुरत, कमीत कमी दहा हजार कापूस विकायला पाहिजे.
पुरतं का सात हजार ना? खर्च किती आहे सरकीला?
मग सरकीला लई खर्च आहे. आता एक एकरमध्ये सरकी आमची तर समजा तिला खर्च झाला जवळ वीस हजार रुपये खर्च झाला तिला.
वीस हजार कशाचा झाला खर्च?
खत, औषध, समजा बी आणि लोकं करून घेतो आम्ही समजा पाळी.
हा हा हा.